हां.
चांगला गुरु मिळणं पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि तुम्ही ज्या फ्लोमध्ये किंवा ज्या अटॅचमेंटने ते शिकवता, ज्या अफेक्शनने ते शिकवता, ते खरंच पोहोचतं. आणि अ, कशाला कोण जबरदस्ती करेल ना, है ना.
हां.
आपल्याला अ, तुम्ही सायंटिफिक वे मध्ये ते सगळं पटवून सांगता, त्याच्यामुळे तिथे म, दुमत होण्याचं कारणच येत नाही.
नमस्कार वृषाली. आज आपल्यासोबत अ, वृषाली अ, कोथमकर कोथमकर है ना आपल्यासोबत आहेत आणि त्या ग्रँड मास्टर झालेले आहेत आणि मागच्या दोन ते तीन वर्षापासून आपल्यासोबत जुडलेले आहेत, हो ना, प्रज्ञा करुणासोबत. तर वृषाली, मला तुमचं पूर्ण अ, म्हणजे बॅकग्राऊंड, तुमची ओळख मला सांगा. तुम्ही पुण्याहून आहात है ना, तरी पण तुमचं डिटेल सांगा आणि तुम्ही कसे काय अ, आपल्या प्रज्ञा करुणाशी जुडले आणि ग्रँड मास्टरच्या लेवलपर्यंत आले, तर तुमचा हा प्रवास कसा राहिला, तुम्हाला कसं वाटलं, तर ते आमच्याशी शेअर करा नक्कीच.
नमस्कार, अ, मी वृषाली कोकमठाणकर, मी अ, पुण्याहून आहे. ऍक्च्युली दोन हजार वीस एकवीस मध्ये ऑनलाईन मॅमचा वेबिनार बघितला होता आणि अ, धाडकन त्याला जॉईन केलं होतं, कारण ते तोपर्यंत फक्त reiki हा शब्द ऐकलेला होता. reiki बद्दल काही माहिती नव्हती, काही वाचनात आलेलं नव्हतं, कधीच काही संबंध आलेला नव्हता. पण खूप क्युरिओसिटी होती आणि त्याच्यामुळे reiki काय आहे आणि आपल्याला शिकायला पाहिजे असं माहित नाही काय वाटलं बॅक ऑफ the mind आणि जॉईन केलं आणि तेव्हाच निर्णय केला की आपल्याला करायचं आहे हे सगळं पुढे. ऍक्च्युली मी बाय प्रोफेशन काउन्सिलर आहे, तर स्कूल काउन्सिलर म्हणून मी इतके वर्ष काम करत होते आणि कुठेतरी काउन्सिलिंगला एक सपोर्टिव्ह थेरपी, आपलं अध्यात्म आपण जेव्हा शिकतो किंवा reiki सारख्या ज्या आपल्या हिलिंग मॉडॅलिटीज आहेत त्याचा फार चांगला उपयोग आपण करू शकतो. काउन्सिलिंग करताना आपण बऱ्याचदा लोकांना तो अप्रोच सुद्धा देऊ शकतो. सो मला तो एक फायदा त्याचा खूप झाला की निर्णय जो घेतला मी की reiki शिकण्याचा, तर तिन्ही लेवल मी मॅमकडे केल्या त्यावेळेस, मास्टर डिग्री पर्यंत केलं. त्याच्यानंतर रेग्युलर प्रॅक्टिस करत राहिले, संपर्कातही होते मॅमच्या. मॅम तर आपले ग्रुप्स आणि हे असतातच, त्याच्यामुळे असं कधीच मॅम असं होत नाही की आपण एकदा शिकलो आणि बाहेर पडलो आणि आता काहीच संबंध नाही, असं कधीच मॅमच्या बाबतीत होत नाही. कायम मॅम सोबत असतात. कधीही आपण काही विचारलं, क्वेरी विचारली की आपण मॅमशी डिस्कस करू शकतो. सो तो एक खूप ओपन प्लॅटफॉर्म छान मॅमने दिलेला आहे, सपोर्ट दिलेला आहे. आणि मधल्या दोन तीन वर्षामध्ये थोडी गॅप गेली होती, मी माझ्या व्यापात होते काही, कोविड नंतर, लॉकडाऊन नंतर परत जॉब व्यवस्थित चालू झाल्यानंतर थोडी बिझी झाले होते. पण ग्रँड मास्टर तेव्हा करायचं होतं ते राहिलं होतं.
रेकीच्या तीन डिग्री कंप्लीट झाल्यानंतर मॅमकडेच टॅरोट रिडिंग शिकण्याचा पण अनुभव आला. सो टॅरोट रिडिंग म्हणजे आमची ऍक्च्युली फर्स्ट बॅच आहे, रेकीची पण ऑनलाईन फर्स्ट बॅच आणि टॅरोट रिडिंगची पण फर्स्ट बॅच.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला जास्त अजून ते मॅमची अटॅचमेंट वेगळी वाटते. तर टॅरोट रिडिंग पण शिकले, त्याचीही रेग्युलर प्रॅक्टिस करत राहिले आणि खूप सुंदर अनुभव होता हा सगळा. एक कधी कधी असं असतं.
ग्रँड मास्टर ग्रँड मास्टर पर्यंत पोहोचण्याचा निर्णय कसा घेतला आणि खरंच ग्रँड मास्टर सर्वांनी करावं का, असं मला म्हणजे तुला असं वाटतं का, म्हणजे तुमच्याकडनं असं तुम्हाला काय असं वाटतं, तर हे याच्याबद्दल मला सांगा, ग्रँड मास्टर बद्दल.
हो नक्कीच. ग्रँड मास्टर करायचंय हे ठरलेलंच होतं. फक्त मधल्या दोन तीन वर्षामध्ये काही कारणाने ते जमू शकलं नव्हतं. पण मी मी हे मात्र ठरवलं होतं की जेव्हा शिकेन तेव्हा मी मॅमकडनं शिकेन, तुमच्याचकडनं शिकेन. सो मग अचानक ती संधी चालू झाली की म्हणजे जेव्हा ती वेळ योग्य वेळ यावी लागते असं म्हणतो ना आपण, तर बरोबर त्या दरम्यान काही कामानिमित्त मॅमशी कॉन्टॅक्ट झाला आणि समजलं की नवीन बॅच चालू होतीये. सो इमिजिएट तो पण डिसिजन मी असाच धाडकन घेतला आणि प्रश्नच येत नाही, म्हणजे विचार करायचा म्हणजे मला तरी असं कधी शंका कुशंका मी घेत बसले नाही की आता करू का नको, मॅम कडनंच करू का दुसरीकडनं कुठे करू का, हा विचार कधी आलाच नाही. करणार तर मॅम कडनंच करणार हे ठरलेलं होतं. सो ग्रँड मास्टर मग त्याप्रमाणे मग मी जॉईन झाले त्या कोर्सला आणि खूप म्हणजे कधी कधी स्वतःची पाठ ठोकून घ्यावीशी वाटते की चांगला <laughs> डिसिजन होता आणि डेफिनेटली म्हणजे खूप सॅटिस्फॅक्शन मिळालं त्या सगळ्या कोर्समधनं. ग्रँड मास्टर नक्की शिकावं, कारण मी असं म्हणेन की आता तर अशी वेळ आहे की घरातल्या प्रत्येका प्रत्येकाने नाही म्हणता येणार, घरातल्या एका व्यक्तीने तरी reiki शिकावी असं मी म्हणेन. आणि त्यातल्या त्यात जर स्त्रियांनी पुढाकार घेतला या हे सगळं शिकण्यामध्ये तर असं काही बायस नाही की पुरुष आणि स्त्री किंवा डिफरन्स आहे किंवा काय, पण उपयोग करण्याच्या दृष्टीने किंवा खरं परिवर्तन करण्याच्या दृष्टीने स्त्रियांना त्याचा सगळ्यात जास्त उपयोग होऊ शकतो.
म्हणजे आपण जे शिक्षणामध्ये म्हणतो मुलगी शिकली प्रगती झाली, <laughs> तसं आध्यात्मिक याच्यामध्ये पण की स्त्री शिकली प्रगती होते, म्हणजे हो ना, ती पूर्ण घर सांभाळून नेते, म्हणून अ, ते आपल्याला
हो, तसंच. हो, घर सांभाळते. कारण खूप मल्टीटास्किंग असतं, खूप रिस्पॉन्सिबिलिटीज असतात.
हं.
तर शिकलेली असो, उच्च शिक्षित असो किंवा अशिक्षित असो, अ, जे आयुष्यभर ती त्या हाडगाडग्यातनं जात असते ते काही संपत नाही. आणि ह्या सगळ्यात जर reiki सारखी गोष्ट जर ती स्त्री शिकलेली असेल तर पहिले तर गोष्ट म्हणजे तिला त्या तिच्या स्वतःच्या विचारांमध्ये सुधारणा करण्याचा चान्स मिळतो, संधी मिळते.
हं.
आणि आपण जर आपले विचार बदलले तर आपण इतरांना जास्त प्रकारे समजू शकू. कारण कसं होतं की ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज करत असताना किती शिक्षण असलं काही असलं तरी तो ताणतणाव जो येतो स्त्रीवर एखाद्या, त्याच्यातनं मग ते नकारात्मकता, त्याच्यातनं मग घरात वाद वितंडवाद किंवा इतरांना समजून घेता घेता तारेवरची कसरत, जॉब करणारी असेल तर जॉबच्या ठिकाणी पण समजून घ्यायचं, घरी पण समजून घ्यायचं, या सगळ्यामध्ये जे कुचंबणा होते मानसिक आणि त्याच्यातनं जे मानसिक तिला त्रास व्हायला लागतात, ताण यायला लागतात, घरातलं वातावरण दूषित होतं. तर हे सगळ्याचा बॅलन्स शोधण्यासाठी किंवा याच्यावर काम करण्यासाठी पहिलं तर आपल्याला स्वतःवर काम करावं लागणार. अ, आपण कितीही म्हटलं इतरांना मी बदलवते तर ते पॉसिबल नाहीये. आपल्याला स्वतःलाच बदलून आपण जर बदललो तर समोरच्याचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. सो मग ह्या सगळ्यामध्ये जेव्हा स्त्री या सगळ्या ताणतणावामध्ये स्वतःचा रिस्पेक्ट हरवून बसते किंवा कुठेतरी तिचा स्वाभिमान कमी होतो, त्याच्यानंतर कॉन्फिडन्स कमी होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी परत आणण्यासाठी नक्कीच reiki खूप उपयोगाला येणार असं म्हणजे मी ठामपणे सांगू शकते. आणि मी माझ्यावरनं पण सांगेन की मी काउन्सिलर आहे, मी त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, प्रॉपर प्रोफेशन डिग्री केलेली आहे मी त्याची. पण एक थोडंसं आपलं प्रोग्रामिंग असतं ना मॅम, लहानपणापासून आपल्याला ते संस्कार दिलेले असतात. संस्काराच्या नावाखाली बऱ्याचदा अशा गोष्टी आपल्यावरती प्रोग्राम झालेल्या असतात की प्रत्येकच वेळी त्या बरोबरच असतील असं नाहीये. पण तो पगडा इतका असतो कल्चरचा आणि नीतिमूल्यांचा की त्याच्यामध्ये सुद्धा आपण तो स्ट्रगल आपला चालू राहतो की माहेरी असं वाग-, वागायचं, सासरी असं वागायचं. तर ते त्या सगळ्या याच्यामध्ये खूप ताणदायक परिस्थिती.
त्यापेक्षा म्हणजे ऍक्च्युली हे आहे आपण जे शिकलोय हे सगळं म्हणजे सामाजिक आहे हे पण एक लक्षात येतं, पण आध्यात्मिक नजरेने पण आपल्याला स्वतःचं एक व्यक्तिमत्व म्हणून आपण प्रेझेंट आहोत, हा ही एक नजरिया म्हणजे तुम्हाला reiki ग्रँड मास्टर मध्ये येतं आणि ती सगळी शक्ती म्हणजे आपल्यामध्येच कशी आहे, है ना?
हो.
ह्या सगळ्या शक्ती म्हणजे आपल्या सहनशीलतेची शक्ती, आपली क्षमाशीलतेची शक्ती, प्रेमाची शक्ती, इव्हन म्हणजे दु-, काय म्हणतो आपण त्याला, दूर राग क्रोधाची शक्ती, सगळ्या शक्ती आपल्या आतमध्येच आहेत आणि ते कसं तुम्हाला बघता आलं पाहिजे डिटॅच होऊन, हे खूप सुंदर पद्धतीने आपण तिथे म्हणजे ग्रँड मास्टर मध्ये शिकवलेलं आहे.
हो. हा. हो.
बरोबर आहे ना?
नक्कीच, नक्कीच, बिलकुल बिलकुल.
पटतंय ना म्हणजे हे? <laughs>
मग reiki, रेकीच्या तीन डिग्री जेव्हा आपण करतो तेव्हा डेफिनेटली आपण स्वतः मेडिटेशन करायला शिकतो. त्याच्यामुळे हळूहळू आपण तिसऱ्या लेवलला येईपर्यंत आपल्यामध्ये ती कपॅसिटी निर्माण होते.
मॅच्युरिटी निर्माण होते.
हा, मॅच्युरिटी येते.
एक्झॅक्टली. तो बेस आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड डिग्री म्हणजे हा जीवनाचा बेस आहे.
बेस्ट.
आणि मग त्याच्यानंतर तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व निखळून येतं, म्हणजे जेव्हा तुम्ही मास्टर ग्रँड मास्टर, आणि ते निखरायला म्हणजे तुम्हाला ते पॉलिश केलं जातं, किती कचरा तुम्ही घेऊन बसलेले आहे, किती चिखलामध्ये घेऊन बसलेले आहे ना, की बापरे लोक अशी आहे, ते तसं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे.
हो. हो. हो, ऍक्च्युली. हो.
अरे पण हे काहीच नाही, हे माझ्या आतमध्येच दडलेलं होतं सगळं आणि हे सगळं रिफ्लेक्शन आहे.
डेफिनेटली.
आणि जसं मी स्वतःच म्हणजे जसं आपण म्हणतो टिकली तुझी तिरपी झाली किंवा हे झालं, असं झालं, डाग लागला, तर आरशा नाही पुसत आपण, तर आपण आपल्या गालाला पुसतो, म्हणजे डाग स्वच्छ दिसायला लागतो तिथे.
हम्म.
सेम सगळं म्हणजे ते चष्मा बदलला जातो, तुमचा आरसा तुम्ही आहात हे समजलं जातं आणि एक वेगळं जीवन परिवर्तन होऊन जातं.
बरोबर आहे.
आणि हे असं नाही की कोणीतरी जबरदस्तीने केलं,
हम्म.
नाही.
किंवा मी सांगते तुम्ही मानाच, तुम्ही मानाच.
नाही.
मी फक्त तुम्हाला मार्गदर्शन करते की बाबा रे असं असं आहे, पटतंय का तुम्हाला?
हं.
आणि खरंच पटलंय ना वृषाली तुला? <laughs>
डेफिनेटली, डेफिनेटली. यात संक शंकाच नाहीये मॅम.
म्हणजे मी बदलवले नाही, मी कोणाला बदलवत नाही.
<chuckles>
मी काही डॉक्टर नाहीये की मी काही ईश्वर नाही की कोणी गुरु नाहीये.
<chuckles> हं, नाही, नाही.
<laughs> मी ह्युमन बिंगच आहे. मला ते पटलं, मी माझं जीवन बदललं, मी तुमच्याशी शेअर केलं, तुम्हाला ते पटलं, तुम्ही पण तुमचं जीवन येऊन चेंज करू शकता.
हं.
<laughs> समज.
डेफिनेटली, कारण ते व्हायब्रेशन्स व्हायब्रेशन्स एक चांगला गुरु मिळणं पण तेवढंच महत्वाचं आहे आणि तुम्ही ज्या फ्लोमध्ये किंवा ज्या अटॅचमेंटने ते शिकवता, ज्या अफेक्शनने ते शिकवता, ते खरंच पोहोचतं.
हो मॅम. हा, हा.
आणि अ, कशाला कोण जबरदस्ती करेल ना, है ना?
हा.
आपल्याला अ, तुम्ही सायंटिफिक वे मध्ये ते सगळं पटवून सांगता. त्याच्यामुळे तिथे म, दुमत होण्याचं कारणच येत नाही.
नाही.
आपण जर ऑलरेडी आपण जर ॲक्सेप्ट केलेलं आहे की ओके ह्या या गोष्टींनी मला फायदा होणार आहे, तर तिथे शंका येतच नाही की काही चुकीचं असेल किंवा चुकीचं होईल. आणि त्यात आपलं पण डेडिकेशन महत्वाचं आहे की तुम्ही करता आहात तर तुम्ही जेवढं डेडिकेशन देता आहात तर त्याच्यामधनं पण तुमची ग्रोथच होणार आहे.
एकदम बरोबर. बिलकुल, बिलकुल.
नाही तर असं तर मग कोणी
बरं, तर वृषाली मला आणखी एक बोलायचंय की आता म्हणजे तुम्ही शिकले, तुम्हाला हे पटलं, हे मला समजलं.
हा.
आता पुढचं काय करायचं करावं असं वाटतं? काय लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे असं वाटतं का? म्हणजे आता तुम्ही एक ग्रँड मास्टर आहात, तर तुम्ही तुमचं म्हणजे असं एक अ, स्वप्न म्हणा किंवा एक समोरचं दृश्य असं बघितलंय का की मला पण लोकांपर्यंत पोहोचायचंय किंवा आणखी एक गोष्ट, हीच गोष्ट अशीच अशी लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, बिना अंधश्रद्धेने, म्हणजे श्रद्धेने, है ना?
हो, नक्की. हो, नक्कीच मॅम. कारण ना म्हणजे अ, एक आपण ग्रँडमास्टर करतो ना तेव्हा एक आपल्याला एक वेगळा दृष्टिकोन मिळतो या सगळ्या गोष्टींकडे. अ, आध्यात्मिक विषयात जर बोलायचं झालं तर एक आपण थर्ड पर्सन म्हणून अ, बघू शकतो या सगळ्या सिच्युएशनकडे आणि लोकांच्या ओव्हरऑल वागणुकीकडे. मग जेव्हा अ, आपण हे सगळं शिक्षण पूर्ण करतो तेव्हा खरंच आता असं वाटायला लागलंय की लोकांनी जरूर ह्याची शिक्षण तर नंतर, पण आधी माहिती तर करून घ्या की नेमकं हे काय, कारण खूप गैरसमज आहेत.
हा,
अ, कोणी त्याला अंधश्रद्धा म्हणतो, कोणी त्याला अ, विश्वास ठेवत नाही, कोणी म्हणतं की नाही असं काय कुठे असतं का, काय काय रेकी म्हणजे काय, कोणी रेकी तर म्हणजे अ, जे पोलीस लोक किंवा क्रिमिनल, हा जादूटोणा, ते क्रिमिनल्स वगैरे जे रेकी करतात, एखाद्या जागेची पाहणी करतात, ते ते म्हणजे रेकी.
जादूटोणा समजतात, आतंकवाद्यांची रेकी समजतात, बरोबर. <laughs> हं.
पण ॲक्च्युली रेकी आपल्याला एक अ, म, ज- बौद्ध बौद्धिक म्हणजे बुद्धांनी अ, निर्माण केलेली ही हिलिंग मोडॅलिटी आहे आणि ती जपानमध्ये जे मिकाओ उजुई गुरु गुरु आहेत त्यांच्यातर्फे ही रिइन्व्हेंट झाली.
आपल्यापर्यंत आलेली.
हा, रिइन्व्हेंट झाली आणि आपल्यापर्यंत आली.
एक्झॅक्टली.
तर ते तपश्चर्या, मेडिटेशन जे काही त्यांनी त्याच्यात साधना केली त्याच्यातनं त्यांनी ते अ, आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे. सो डेफिनेटली लोकांनी हे शिकायलाच पाहिजे, कारण कुठेतरी ना आपल्याकडे एक सामाजिक दृष्टीने असं पण आहे लोकांच्या विचारांमध्ये की आध्यात्मिक लोक जास्त अडॉप्ट करतात लवकर, त्याला आध्यात्मिक टच असेल तर लवकर अडॉप्ट करतात.
बिलकुल, बिलकुल. हां. हां.
तर ते पटतं लोकांना, कारण देवधर्म, आपण सगळे देवभोळे आहोत, आपल्याला आपलं कल्चर आहे, आपली संस्कृती आहे, भारतीय संस्कृती.
बरोबर.
सो नक्कीच त्या आध्यात्मिक दृष्टीने जर त्यांनी ते बघितलं त्याकडे तर सगळ्यांनाच त्याचा खरोखर विचारांमध्ये बदल करण्यासाठी खूप उपयोग होणार. सो नक्कीच मला असं वाटतं की ग्रँड मास्टर पर्यंतही जावं लोकांनी, घरोघरी हे याची माहिती पोचली पाहिजे सगळ्यात पहिल्यांदा.
क्या बात है!
आणि
खूपच छान. आणि आपण त्याच्यामध्ये कार्यभाग करतोय इतकुसं का असेना, पण कमीत कमी आपली एनर्जी तर तिथे आहेच.
खारीचा वाटा. <chuckles> हो.
आणि नक्कीच वृषाली, मला खूप खूप आनंद झाला आणि तुमचं पण असंच भरघोस यश प्राप्त हो तुमच्या जीवनामध्ये आणि तुमची दिवसेंदिवस वाढच हो आणि ब्रह्मांडाच्या इतक्या सुंदर कार्यामध्ये आपला जरासा हात लागो, ही अगदी म्हणजे माझी मनोकामना आहे, शुभाशीर्वाद आहेत आणि खूप खूप धन्यवाद.
<chuckles>
तुम्ही तुमचा इतका Precious वेळ आमच्यासाठी काढला.
Thank you ma'am. Thank you so much. Thank you ma'am.
<chuckles>